माझं आव्हान आहे की यावेळेस आपलं टार्गेट ठेवलं पाहिजे. आपलं टार्गेट काय? आपलं टार्गेट काय? आपलं टार्गेट काय? एकाने बोला. आपलं टार्गेट शंभर निवडून आणणं, ओबी शंभर ओबीसी आमदार निवडून आणणं हे आपलं टार्गेट. शंभर ओबीसी आमदार निवडून आणणं हे आपलं टार्गेट. दुसरं टार्गेट, सत्तावन्न आरक्षणाच्या जागा ज्या आहेत त्या ओबीसी निवडून आणणार हे दुसरं टार्गेट. तिसरं टार्गेट, उमेदवार माझ्या समाजाचा आहे, म्हणजे तिथे असताना माळी म्हणेल अरे धनगर उभा राहिला आता मी कशाला मतदान करू, अजिबात नाही, अजिबात नाही. धनगरांची एक फार मोठी परिषद झाली, अटल बिहारी वाजपेयी पंतप्रधान असताना पंढरपूरला पाच लाखाच्या वरती जमले होते धनगर समाज. अनेक कार्यकर्ते त्याच्यातले म्हणत होते, प्रकाश आम्हाला दोन जागा मिळाल्यास कोण समजा, म्हटलं दुधात साखर. दोन महिन्यानंतर लोकसभेच्या निवडणुका होत्या, भारतीय जनता पक्षाची यादी आली, त्याच्यामध्ये एकही धनगर समाजाला उमेदवार नाही. ते पाच लाख जमूनही त्याला सुद्धा उमेदवारी मिळाली नाही. तर तेच कार्यकर्ते मला विचार, काय झालं प्रकाश आम्हाला एकही उमेदवारी मिळाली नाही? म्हटलं भारतीय जनता पक्षवाल्याला विचारा. त्याच्यातला एक प्रामाणिक कार्यकर्ता होता, त्यांनी उत्तर त्यांना दिलं, अरे बाबा तुम्ही ताकद महाराष्ट्राची दाखवा, तुम्ही थोडी मतदारसंघाची दाखवा. कुठल्या मतदारसंघामध्ये तुम्ही चाळीस हजार, कुठल्या मतदारसंघामध्ये दहा हजार, त्याच्यात तुम्ही आमचं काही वाकडं करू शकत नाही. मी त्यांना म्हटलं त्याच स्टेजवरती माळी समाज, वंजारी, बंजारा, काकुंकार, इतर सगळे जे ओबीसी आहेत यांचे नेते जर तुम्ही उभे केले असते त्या स्टेजवरती तर मेसेज वेगळा गेला असता, संदेश वेगळा गेला असता. संदेश काय गेला असता की धनगर समाजाने पुढाकार घेतला आणि ओबीसीची मूठ बांधली. धनगर समाजाने पुढाकार घेतला आणि ओबीसीची मूठ बांधली हा संदेश गेला असता. तुम्ही फक्त दहा पंधरा हजार नसता तर एकेका मतदारसंघामध्ये लाख लाख मतदार तुम्ही दिसला असता, तो तुम्हाला लावता येणार नाही.
लाख सव्वा लाख मतदान तुम्ही दिसला असता आणि कोणाला डावलता येणार नाही. आपल्याला सुद्धा सात तारखेला या आरक्षण यात्रेचं आपण सभेत रूपांतर करतोय, सभेत रूपांतर करतोय. मी सर्व ओबीसीच्या नेत्यांना आणि कार्यकर्त्यांना आणि ओबीसीच्या मासला असताना आवाहन करतोय आणि आरक्षणवादी आहे त्यांनाही आवाहन करतोय की आरक्षण आपल्याला वाचवायचं असेल तर ओबीसीचा राजकीय चेहरा दाखवणं हा महत्त्वाचा आहे. आणि सात ऑगस्ट हा मंडल दिवस आहे, त्या मंडलच्या दिवशी ओबीसीचा ओबीसीचा राजकीय चेहरा चेहरा आपण दाखवू, लाखोच्या संख्येने की आम्ही आमचं आरक्षण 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 आम्ही आमचं आरक्षण. जय भीम, नमस्कार.